मौजे सुकेणे शिवारात संग्राम प्रतापराव मोगल यांच्या वस्तीवर असलेल्या वीज रोहित्रामधील अंदाजे सत्तर लिटर डीपी ऑइल अज्ञातांनी चोरले. या रोहित्रावरील वीज पुरवठा बुधवारी रात्रीपासून बंद असून परिसरातील एकोणीस वस्त्यांवरील शेतकऱ्यांनी संपूर्ण रात्र अंधारात जागून काढली. मौजे सुकेणे ते चांदोरी रस्त्यावर संग्राम मोगल यांच्या वस्तीसमोर येथे असलेल्या वीज रोहित्रात तांत्रिक बिघाड करून वीज पुरवठा खंडित करण्यात आला. त्यानंतर चोरट्यांनी या वीज रोहित्रातील अंदाजे सत्तर लिटर डीपी ऑइल लंपास केले. रात्री दहा वाजेपासून लाईट नसल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी सकाळी रोहित्र तपासले असता हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. याबाबत परिसरातील शेतकरी संग्राम मोगल, शिवाजीराजे मोगल, किरण मोगल, निसाळ बाबा, राहुल मोगल, राजेंद्र मोगल, वसंत मोगल, संजय मोगल व कातकडे वस्तीवरील शेतकरी यांनी कसबे सुकेणे पोलीस वितरण कंपनीकडे तक्रार नोंदवली आहे. या परिसरातील एकोणीस वस्त्यांवरील वीज पुरवठा बुधवारी रात्री दहा वाजेपासून खंडित आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी, जनावरांचे पाणी, शेतीला पाणी टंचाई जाणवत असून मोबाईल चार्जिंगही न झाल्याने शेतकऱ्यांना गैरसोयीला सामोरे जावे लागले.
सांडणार नाही. हे काही इथं नाही सांडेल, गेटवर सांडेल. जिथं जिथं ब्रेकर आहे ना तिथं ऑइल सांडेल. हे ऑइल लपत नाही. ट्रकवाला नाही आहे, हे आला तो थांबला असेल. हा बोकडे कापीच ना.
नळी आणून काढी.
हा, पण ते गरम नसतं होत.
नळी टाकली. नाही नाही नाही, किती गरम होणार?
नाही, गरम नसेल हो.